तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुजरातच्या चौहानांचा इतिहास. गुजरातच्या चौहानांचा इतिहास पुढे बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. मित्रांनो, आज आपण भारतीय इतिहासातील अशा एक गौरवशाली संघर्षाची ओळख करून घेऊ, जो राजपूतांच्या धर्माप्रती निष्ठा आणि स्वातंत्र्यप्रेमाचे एक सर्वोच्च उदाहरण आहे. चंपानेरच्या खिची चौहान वंशाने आपल्यापेक्षा कितीतरी जास्त सामर्थ्यवान असलेल्या गुजरातच्या मुस्लिम सल्तनतशी संघर्ष करत त्यांच्या मुळाशी एक शतकाहून अधिक काळ स्वतंत्र राज्य केले, पण कधीही झुकले नाहीत किंवा धर्मांतर स्वीकारले नाही. गुजरातवर त्या काळात मुस्लिम सल्तनतीचा हिरवा झेंडा फडकत होता. अहमदाबाद ही त्याची राजधानी होती. त्यावेळी चंपानेरमधील खेची चौहानांचे राज्य त्यांचे शौर्य आणि समृद्धीसाठी होते. चंपानेरच्या स्थापनेचे श्रेय गुजरातचे राजा वनराज सिंह चावडा यांना जाते. इसवी सन तेराशेमध्ये चौहानांनी चंपानेरवर ताबा मिळवला. चौहानांच्या शौर्याचा इतिहास म्हणजे एका बाजूला चौहानांच्या शौर्याचे प्रत्यय मुस्लिम सैन्याला येत होतं, तर दुसऱ्या बाजूला गुजरातचा सुलतान चिंताग्रस्त होता. अहमदाबादच्या अगदी जवळ असलेल्या चंपानेरमधील खिची चौहानांचे छोट्या राज्याने कधीच मुस्लिम सुलतानांचा आधिपत्य स्वीकारले नव्हते. यामुळे गुजरातच्या सुलतानांनी चंपानेरवर हल्ला करण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु चौहानांच्या धारदार तलवारीने कल्पनेने त्यांचे मन बदलत असे. सुमारे शतकभर चंपानेरच्या खिची राजपुतांशी सल्तनतशी लढा दिला, पण सल्तनत त्यांना झुकवू किंवा पराभूत करू शकली नाही. पुढे चंपानेरने चंपानेरवर महमूद बेगडा यांनी हल्ला चढवला. चौदाशे ब्याऐंशीमध्ये महमूद बेगडने चंपानेरवर आक्रमण केले. रसुलाबाद येथे त्याचा सुभेदार होता, जो लु लुटालूट करत असे. रावळ जयसिंग यांनी त्याला पराभूत करून रसुलाबाद उद्ध्वस्त केले. चार डिसेंबर चौदाशे ब्याऐंशी रोजी महमूदने दोन ते तीन लाख सैन्यासह चंपानेरवर हल्ला केला. जयसिंग यांनी पराक्रमाने त्याचा सामना केला आणि पावागड किल्ल्यावर गड ठोकला. त्यानंतर सुमारे दोन वर्षाच्या घेरावादरम्यान मुस्लिम सैनिकांनी अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली. पावागडच्या महाकाली मंदिराचे गर्भगृह नष्ट केले, पण पावागडचा किल्ला अजूनही महमूदसाठी एक आव्हानच होता. शेवटी महमूदने जयसिंगच्या काही दरबाऱ्यांना फितूर बनवले आणि एकवीस नोव्हेंबर चौऱ्या चौदाशे चौऱ्याऐंशी रोजी किल्ल्याचे दरवाजे उघडले. त्यामुळे जयसिंग यांची सेना कमी असूनही त्यांनी शत्रूंशी संघर्ष केला. सातशे राजपूत योद्ध्यांनी शाखा केला आणि शत्रूंच्या वीस हजार सैनिकांचा पराभव केला. महाराणी चंपादेवी व इतर स्त्रियांनी जोहर करून आपला स सन्मान राखला.
जयसिंग आणि त्यांचे मंत्री सुरी पकडले गेले. बंदीवर झाल्यावरही जयसिंग यांनी आपल्या भूमीवरचा हक्क सोडला नाही. महमूद यांनी त्यांना इस्लाम स्वीकार करण्यास सांगितले व इस्लाम स्वीकार केल्यानंतर राज्य परत करण्याचे आश्वासनही दिले, परंतु त्यांनी साफ नकार दिला. पाच महिने त्यांना अमानवीय यातना देऊन धर्मांतराचा दबाव टाकला गेला, पण जयसिंग आणि सुरी धर्मावर ठाम राहिले. शेवटी त्यांच्या अंगाचा छेद करून त्यांची हत्या करण्यात आली. रावळ जयसिंग आणि सुरी यांचे बलिदान राजपुतांच्या परंपरेचा एक आदर्श आहे. आजही गुजरातमध्ये रावळ सिंग यांना फतेह रावण म्हणून ओळखले जाते. चंपानेर आणि पावागडचे किल्ले, जिथे मंदिरांचे शिखर तोडून मशिदी बांधल्या गेल्या, आजही संघर्षाची साथ देत आहेत. रावळ जयसिंग यांचे वंशज आजही छोटा उदयपूर आणि बारिया संस्थानामध्ये वंशपरंपरा टिकवून राहत आहेत. पण महमूद बेगडचा वंश चार शतकापूर्वीच नाहीसा झाला. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगावे व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नये.